नमस्कार मित्रांनो, 27 मेच्या भागामध्ये अक्षरा भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, अधिपती त्या रमेशला पुन्हा कामावर ठेवणार. भुवनेश्वरी म्हणते, काय अधिपती असं काय करतायत? अक्षरा म्हणते, रमेशची आई ती त्यांचे पायच सोडायला तयार नाही आणि तुम्हाला माहिती आहे ना अधिपती आईसाठी किती इमोशनल आहे. आईचा विषय आला की ते लगेच पागळतात. भुवनेश्वरी तिच्याकडे बघायला लागते, पण अक्षराचं लक्ष दुसरीकडेच असतं. भुवनेश्वरी म्हणते, म्हणजे तुम्ही आम्हासनी टोमणा देताय का? अक्षरा म्हणते, नाही नाही मॅडम, असं काहीच नाही. अहो तुम्ही गैरसमज नका करून घेऊ, तुम्हाला पण माहिती आहे अधिपती आईविषयी किती इमोशनल आहे. भुवनेश्वरीला पटतं, ती मान हलवते आणि म्हणते, हो ना, मला माहिती आहे अधिपती कुणाला पण लगेच माफ करतात आणि त्यांच्या चांगुलपणाचा फायदा बरेच लोक घेतात. ते अक्षराकडे बघत असते. अक्षरा म्हणते, काय मॅडम आता तुम्ही मला टोमणा देताय का? भुवनेश्वरी पण तिच्यासारखीच ॲक्टिंग करते आणि म्हणते, नाही नाही हो, तुम्हाला असं का वाटलं? आम्ही तुम्हासनी कशाला टोमणे देऊ, पण तुमचं पण खरं आहे, आई म्हटलं की अधिपती लगेच पागळतात. आता हेच बघा ना, तुमच्या आईला पण अधिपती स्वतःची आई मानतात, खरं तर त्या सासू आहेत. आता अक्षराच माघार घेते आणि म्हणते, हो ना मॅडम, पण या नीलमचं काय करायचं? तिने खरंचच त्या रमेशला माफ केलं तर? भुवनेश्वरी म्हणते, हे सगळं थांबवावंच लागल आणि त्यासाठी फॅक्टरीत जावं लागल. चला आपण दोघी पण जाऊया. इकडे सगळेजणं नीलमची वाट बघत असतात, पण ती काय येत नाही. अधिपती म्हणतो, मला नाही वाटत त्या येतील म्हणून. तेवढ्यात नीलम येते. अधिपती म्हणतो, त्या माफ करत असतील तर ठीक आहे, तुला कामावर ठेवतो, त्या नाही म्हटलं तर तुला जावं लागेल. नीलम म्हणते, सरकार मला कशापायी बोलवलं इथं? मी सांगितलं ना मला हे प्रकरण नाही वाढवायचं. अधिपती म्हणतो, नीलमताई त्याचं काय आहे, हा रमेश तुमची माफी मागणार आहे, आता त्याला माफ करायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं. नीलम म्हणते, एवढं सगळं केल्यानंतर याला माफ करायचं? रमेशची आई म्हणते, पोरी आता आमची आबरू तुझ्याच हातात आहे, त्याला माफ कर गं, नाहीतर आम्ही चव्हाट्यावर येऊ. अधिपती रमेशला म्हणतो, ए तुझं काय थोबाड बंद आहे, बोल की, आता माफी पण त्या माऊलीनीच मागायची का? रमेशची काही इच्छा होत नाही, तो म्हणतो माफ करा. अधिपती म्हणतो, असं नाही, तू 10 वेळा तोंडात मारायचं आणि म्हणायचं नीलमताई मला माफ करा. आता अधिपती मोजतो आणि रमेश त्याच्या तोंडात मारून माफी मागत असतो, पण नीलम मात्र काहीच बोलत नाही. आता रमेशची आई पुन्हा गयावया करायला लागते. अधिपती रमेशच्या आईला म्हणतो, हे बघा तिला भरीस पाडू नका, तुम्ही तिला काही बाई बोलताल आणि माफ करायला भाग पाडताल आणि हे आम्हासनी मान्य नाही. तेवढ्यात भुवनेश्वरी आणि अक्षरा येतात.
अधिपती म्हणतो, आईसाहेब. भुवनेश्वरी म्हणते, काय चाललं इकडं आणि अजून हा कसा इथं उभा? आता अधिपती सगळा प्रकार त्या दोघींना सांगतो. अचानक नीलम म्हणते, मी यांना माफ केलं. आता सगळे शॉक होऊन तिच्याकडे बघत असतात. अक्षरा म्हणते, नीलम अगं हे काय करतेस तू? अगं तू ह्याला अजिबात माफ करू नकोस. भुवनेश्वरी म्हणते, हे बघ पुन्हा एकदा विचार कर, तू याला माफ केलं ना तरी असं नको वाटून घेऊ, हा परत असं वागणार नाही. हे कुत्र्याचं शेपुटे वाकडं ते वाकडंच राहणार. आणि अधिपती तुम्हासनी मी सांगतो, तुम्ही लय मोठी चूक करताय. अधिपती म्हणतो, आता नीलमताईच माफ करतायत तर आपलं काय? आणि आईसाहेब ती माऊली एवढी गयावया करते ते काय आमासनी पटाना. काय करू, 15 दिवस ठेवू आणि 15 दिवस जर सुधारला नाही ते याला पोलिसात देऊ. आता रमेशच्या आईला तो चांगलीच वॉर्निंग देतो, हे बघा ह्याने 15 दिवसात जर काही कांड केलं तर आम्ही याला पोलिसात देणार आणि नंतर कधीच सुटू देणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, ए रमेश हे लक्षात ठेवायचं, फॅक्टरीमध्ये पुन्हा अशी काही गडबड झाली ना तुला लय महागात पडल, आम्ही अजिबात सोडणार नाही. आता मात्र रमेशची आई पण घाबरते. अधिपती म्हणतो, पाव्या त्यासनी सोडून ये. भुवनेश्वरी रमेशला म्हणते, ए चल निघ. ते गेल्यानंतर भुवनेश्वरी आणि अक्षरा एकीकडून असतात आणि अधिपतीला बोलत असतात. तो स्माईल करून म्हणतो, एका गोष्टीचा आम्हाला लय आनंद झाला, एका विषयावर का होईना तुमचं एकमत झालं. आता तो आणि ओंक्या निघून जातात. भुवनेश्वरी आणि अक्षरा स्माईल करतात. सरगम रस्त्याने चाललेली असते. तिला आठवतं अधिपतीने रमेशला मारलेलं आणि भुवनेश्वरी बोललेली, आमचा पोरगा असताना आम्ही हेच केलेलं असतं. आता सरगमच्या लक्षात येतं भुवनेश्वरीचा स्वार्थीपणा, पण ती आता भुवनेश्वरीला जास्तीच घाबरते आणि म्हणते, आम्हाला त्यांचं काम करावंच लागणार. चंची येते तेव्हा आजी आणि चारुहास बोलत असतो. चारुहास म्हणतो, त्याला पोलिसात द्यायला पाहिजे. चंची म्हणते, त्याला तर कामावर ठेवला. चारुहास ओरडतो, ए पोरी खोटं नको बोलू आणि आम्ही तुझ्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही. आता चंची त्याला घाबरते आणि झालेला प्रकार खराखरा सांगते आणि जाताना म्हणते, मी खरंच बोलले होते, खोटं कुठं बोलले. आजी पण निघून जाते. अक्षरा येते. चारुहास म्हणतो, अक्षरा खूप मोठी चूक केली अधिपतीने आणि मी तो माणूस पण नाही बघितला, पण तुला एक सांगतो, तो नक्की उलटणार. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.